आपल्याकडे काय आराम करण्यासाठी जागा म्हणजे बेडरूम. चला तर आम्ही तुमका दाखवते बेडरूम. हे सुंदर असो बेडरूम असा, सगळ्यात भारी. एका पंधरा ते वीस वर्ष काही होऊचा नाही असा. आपण ह्या पाण्यात सुद्धा यूज करू शकतो ना. लहान मुलांनी काय जरी लिहिले आहे त्याच्यावरती तरी त्या एकदम जाता क्लीन होता आणि एका आपण पाण्यात पुसू शकतो.
मंडळी खरोखर सांगते एकदम क्वालिटी काम असा आणि बघू शकते विविध प्रकारचे तुमका अजून सुद्धा ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्यांच्याकडनं. जसं की आता पिलोचं बोलले, पिलो फ्री देतात. त्याचप्रमाणे आता जागा बघितला, जागेप्रमाणे तुमका सर्व्हिस प्रोव्हाइड करतात तुमच्या इच्छेप्रमाणे, म्हणजे कमी जागेत सुद्धा तुमका कम्फर्टेबल कसा वाटत
मुलांना ना आता अभ्यास अभ्यासाबरोबर की नाही आता आराम पण होया थोडंसं, तर थोडासा फ्री वाटाक हव्या.
येस, म्हणजे थोडासा फ्री वाटा पाहिजे त्यांका.
तर त्यांच्यासाठी आपण चिल्ड्रन रूम तयार केलेलो आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये ना आपण ते त्यांच्या म्हणजे लहान मुलांना काय आवडता की वेगवेगळी डिझाईन, तर त्याच्यामध्ये एक त्यांच्यासाठी स्पेशल डिझाईन तयार केलेली असतात. मी तुमका दाखवते ते डिझाईन आणि तुमका ते नक्की आवडत.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आपण कृष्णाई कोचिंग वर्क्समध्ये आतापर्यंत कुशनचा गाडीचं संपूर्ण काम होताना बघितलं, आपली स्वतःची गाडी आपण राणी होताना बघितलो, त्यासोबतच संपूर्ण गाडीचं सीट कव्हरचा काम देखील केला जाता. पण याच्या व्यतिरिक्त कृष्णाई कोचिंग वर्क्समध्ये अजून काय केल्या जातात चला तुमका दाखवते. सोबत असत किरण कुडाळकर, स्वतः कृष्णाई कोचिंग वर्क्सचे मालक, आणि यांच्याकडे काय काय काम केलं जाता तर आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी किरण कुडाळकर. आपल्याकडे कृष्णाई कोचिंग वर्क्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपला शॉप औदुंबर प्लाझा, शिवगौरी अपार्टमेंट, मालवण रोड या ठिकाणी असं. आपल्याकडे कुशनचं काम सगळा केला जाता, ता पण बजेटनुसार एक रुपयापासून लाखापर्यंत व्यवसाय व्यापार आपल्याकडे केलो जाता. ता सुद्धा ग्राहकांच्या मनपसंतीन आणि त्यांच्या बजेटनुसार केला जाता. आपल्याकडे असे भरपूर कस्टमर येतात आणि त्यांचा ब प्रॉब्लेम होता तो बजेटवरती प्रॉब्लेम होता, पण बजेट बजेटला क्रॉस करण्याची जबाबदारी ही कृष्णाई कोचिंग वर्क्सची असतात आणि त्यांना क्वालिटी देऊची जबाबदारी सुद्धा माझ्या वर्कर लोकांची आणि माझ्या स्टाफची असा. त्यामुळे त्यांच्या मनासारखं काम देणं ह्या कृष्णाई कोचिंग वर्क्समध्ये केला जाता. आणि आपल्याकडे भरपूर अशी व्हरायटी असतात. आता आपण बघतलो जसं तर हे आपलं सोफा आता हॉलमध्ये साजेसो सुंदर असो दिसणारो, म्हणजे आता प्रत्येकजण आता लहान मुलं असतील, आपले ऑफिसर असतात, मॅडम असतात, आता घरातल्या सगळ्यांका मनपसंतीन कुशनचा वर्क किंवा कुशनचा सगळं काम त्यांका आपल्या आवडीनुसार सगळं ते करून घेतात. मग ता सगळा स्वप्न आपण पूर्ण करतो आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची असा. तर हे आता आपलं सोफा असा. ह्या सोफ्यांमध्ये वेगवेगळे व्हरायटी असतात, वेगवेगळे कलर असतात. आपल्याकडे सहा हजार पाचशे ते सात हजार कलर टोन असतात आणि त्यांच्या त्यांका ते सगळे आवडणारे असतात. आणि महत्वाचं म्हणजे हे आता ना जागा ना खूप कंजेस्टेड आहे. हे आपलं कुडाचंच फ्लॅट असा आणि ही ना जागा खूप कंजेस्टेड असा. त्या जागेमध्ये आपण खूप बराच काम केलेलं असा. आता बघा ह्या ठिकाणी की नाही ह्या सोफ्यावरती, ह्यो सोफाच नुसतं नव्हतं, ह्या सोफ्यावरती कस्टमरांची रिक्वायरमेंट होती की आपण फक्त सोफा ठेवूया, पण ह्यो ना इकडे बीम इलो. तर ह्या बीम मध्ये ना चला तुमका दाखवतोय मी. हे बघा ह्या बीम ना प्रॉब्लेम करता असा इकडे.
ह्यो पाच इंचाचो बीम असा, ह्या बीमला ना प्रॉब्लेम करता असा, पण तेका आपण एल सोफा केलो आणि ही जागा आपण तेंका वापरात आणलेली आहे. बघा, म्हणजे प्रॉ-, कस्टमरांचे सगळे प्रॉब्लेम आम्ही, आम्ही स्वतः फेस करतो आणि त्यांका त्या जागेचो पूर्ण, अं, वापर करून देतो. म्हणजे ते, ते सुद्धा खूप खुश होऊ आणि त्याची जबाबदारी आमची असता. ह्याच्यामध्ये कलर टोन सुद्धा भरपूर असतात आणि भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन. आणि महत्वाचं काय असा, आपण घरात गेल्याच्या नंतर रंगसंगती असता, ही रंगसंगती जुळवण्याचं काम हे आम्ही करतो. आता बघा, हे सुंदर असो ह्यो वॉलचा कलर असा आणि, अं, तेका ही टोन. आता ही जर कस्टमरां कस्टमर काय करतात, कधी कधी, अं, रंगाच्या दुकानात जातात आणि आमच्या दुकानात येतात, ते फक्त म्हणतात की ह्यो ह्यो कलर असा तेका खयलो मॅच होत, आम्ही तर त्यांका दाखवतो, बसवून दाखवतो. ह्या कस्टमरांचा पण असाच झाला, आम्ही ह्या त्यांका बसवून दाखवलं, ह्यो आता एवढं सुंदर कलर असा तेका आता मॅच होत ना, खूप प्रॉब्लेम येत होतो, कस्टमर डिस्टर्ब होत होतो. मग आम्ही त्यांका कॅटलॉग दाखवले, आमच्याकडे जे बरेचसे कॅटलॉग होते ते आम्ही त्यांका कॅटलॉग दाखवले आणि कॅटलॉग दाखवल्याच्या नंतर त्यांका कसं दिसत ह्याही त्यांका दाखवला. त्यानंतर तुम्ही बघू शकताय लुक कसं वाटतं. दिवसभर आपण काम करतो आणि आपली दगदग भरपूर होता आणि आपण मग दमतो. मग आता घराकडे गेल्याच्या नंतर आपल्याकडे काय आराम करण्यासाठी जागा म्हणजे बेडरूम. चला तर आम्ही तुमका दाखवते बेडरूम. हे सुंदर असो बेडरूम असा, हे बघा, हे सुंदर असो बेडरूम असा. आणि ह्या कस्टमरची रिक्वायरमेंट होती माका सुंदर काय दिसत, कमी जागेत सुंदर काय दिसत, तर मी त्यांका भरपूर असे आपल्याकडे बेड बॅगची डिझाईन असत, त्याच्यानंतर मॅट्रेसमध्ये डिझाईन असत, ते मी त्यांका सगळ्यांका दाखवलंय. त्यांका त्यांच्यानी ही डिझाईन चॉईस केली आणि ह्या त्यांच्यानी लेदर चॉईस केलेला असा सगळ्यात भारी. एका पंधरा ते वीस वर्ष काही होता नाही असा, आपण ह्या पाण्यात सुद्धा यूज करू शकतो ना. लहान मुलांनी काय जरी लिहिले आणि त्याच्यावरती तरी त्या एकदम जाता क्लीन होता आणि एका आपण पाण्यात पुसू शकतो. आता महत्वाचं काय, मॅट्रेस आरामदायक एकदम मॅट्रेस असा. आणि ह्या मॅट्रेसमध्ये प्रकार सांगतोय तुमका. ह्याच्यामध्ये आपण कॉयर वापरू शकतो. कॉयर म्हणजे नारळाचे किशीन जो तयार केलेलो असता त्याची डाय तयार केलेली असता ती, तो म्हणजे कॉयर. आणि कॉयर आपण वापरलो ना तर त्याचा आपल्याला त्रास होणार नाही, शरीरात त्रास होणार नाही. त्याच्यानंतर वापरतो आपण बॉन्डेड. बॉन्डेड मध्ये पण प्रकार येतात आणि फोम वापरतो, फोम मध्ये पण प्रकार येतात, त्याच्यात एच आर फोम येतात, सुपर सॉफ्ट फोम येतात. पण आपण ह्या घरासाठी बॉन्डेड वापरलेलो असा, आपण कॉयर वापरूक नाही असा. कॉयरची रिक्वायरमेंट त्यांची नव्हती म्हणून आपण बॉन्डेडची रिक्वायरमेंट होती, आपण बॉन्डेड त्यांचं वापरलेलो असतात. आणि ही एका आपण दहा वर्षाची वॉरंटी दिलेली आहे ती. आणि महत्वाचं काय म्हणजे आपल्याकडे प्रत्येक कस्टमर इलो आणि त्यांची रिक्वायरमेंट असली की माका मॅट्रेस होईल, तर त्यांच्या मापात त्यांका जशी हवी आणि त्यांच्या वरच्या कापडासहित त्यांच्या क्वालिटीप्रमाणे आपण त्यांका ती देतो. आणि त्याच्याबरोबर आमच्या सहकुशीने आम्ही त्यांका देतो फ्री पिलो. आता ही ज्या ह्या साईजमध्ये दोन पिलो मिळतात म्हणून आपण दोन पिलो दिलो.
जशी साईज असतात तशी पिलो फ्री मिळतली. आणि सुंदर असा ह्या बेडला आपण साधेसा लुक देण्यासाठी आपण जो बेड बॅग केलेलो असा याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटी पण मिळतात, वेगवेगळे डिझाईन मिळतात. जी तुमची रिक्वायरमेंट जी काय असतात, जी डिझाईननुसार असतात किंवा तुमका फॅब्रिक फॅब्रिक असतात त्या फॅब्रिकमध्ये कलर असतात. त्याच्यानंतर आपल्या आपल्याकडे लेदरमध्ये जर कलर हवे तर लेदरमध्ये कलर असतात. त्याच्यानंतर ह्या सुंदर असा पुफी असा ही, ह्या पुफीमध्ये पण वेगवेगळे व्हरायटी येतात. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे त्यांची रिक्वायरमेंट होती. त्याच्यानंतर मेकअप रूमसाठी आता लेडीज लोकांचा ह्यो आवडतो विषय मेकअप. मेकअपसाठी मॅडम आपण खास करून दिलेली असा पुफी, एक सुंदर अशी आरामदायक ही पुफी असा आणि या पुफीमध्ये वेगवेगळे डिझाईन मिळतात आपल्याकडे. कस्टमर तर खूप खुश होते.
एक गोष्ट म्हणजे आपण फुफीचा ऐकलो पण त्याच्यावरती कधी बसाक नाही होत, तर बसल्यानंतर कसं वाटतं आपण बघूया. आणि इकडे मिरर तर असा जसं की बोलले लेडीजसाठी, आपल्या घरात कोण असतील आपली सिस्टर वगैरे त्यांच्यासाठी सुद्धा एकदम मस्त असा बघू शकताय. एक बेस्ट मस्त प्रोव्हाइड करायचा प्रयत्न असा त्यांचो आणि मस्त वाटतं, कम्फर्टेबल एकदम, विषयच नाही. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारचे कलर्स असत आणि त्याचप्रमाणे डिझाईन जसे असत ना तसे विविध डिझाईन सुद्धा असत, ते एक प्लस पॉईंट असा यांचो.
कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार हे सगळे त्यांचे स्वप्न पूर्ण केली जातात आपल्याकडे. तर ओंकार, तुका कसा वाटला?
मंडळी खरोखर सांगते एकदम क्वालिटी काम असा आणि बघू शकते विविध प्रकारचे तुमका अजून सुद्धा ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्यांच्याकडनं. जसं की आता पिलोचं बोलले, पिलो फ्री देतात. त्याचप्रमाणे आता जागा बघितला जागेप्रमाणे तुमका सर्व्हिस प्रोव्हाइड करतात तुमच्या इच्छेप्रमाणे, म्हणजे कमी जागेत सुद्धा तुमका कम्फर्टेबल कसा वाटत, त्याच्यानंतर तुमच्या घराचं लुक कसं आहे. कारण प्रत्येकाचं काय असतं त्यांका स्वतःचं घर किंवा आपण जरी आपली रिक्वायरमेंट काय असता की आपला सुंदर घर हव्या तर मनाप्रमाणे हव्या आणि सुंदर हव्या, आणि ह्याच कृष्णाई कोचिंग वर्क्स करतात की तुमचं घर सुंदर बनवून द्यायचं काम करतात.
या कस्टमरची कस्टमर ह्या माहिती नव्हता. कस्टमरचे आता ना दोन दोन बाबू आहेत, छोटे असतात, चिल्ड्रन्स आहेत त्याचे, त्यांच्यासाठी आपण ना चिल्ड्रन रूम पण केलं. हे त्यांच्यासाठी आम्ही जी ना वेगळी डिझाईन काढलेली असं आणि ह्या कस्टमरला माहिती नाही असं, आता त्यांच्यासाठी सरप्राईज असा, आता ते येतच असं. तर चिल्ड्रन रूममध्ये ना एक विशेष काहीतरी असा, चला मी तुमका दाखवतोय. कारण ना मुलं आपली ना लहान लहान मुलं असतात, त्यांका अभ्यासाचो आता ताणतणाव असा आणि मुलांका मुला दमतात ना, त्यांची शाळा पण असा, क्लास पण असा, त्या मुलांका ना आता अभ्यास अभ्यासाबरोबर की आता आराम पण होया थोडंसं, तर थोडासा फ्री वाटाक हव्या.
येस, म्हणजे थोडासा फ्री वाटा पाहिजे त्यांका.
तर त्यांच्यासाठी आपण चिल्ड्रन रूम तयार केलेलो आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये ना आपण ते त्यांच्या म्हणजे लहान मुलांका काय आवडता की वेगवेगळी डिझाईन, तर त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी स्पेशल डिझाईन तयार केलेली असतात. मी तुमका दाखवते ते डिझाईन आणि तुमका ते नक्की आवडत. तुमका हे बघा, ह्यो बनवला असं आपण लहान मुलांसाठी चिल चिल्ड्रन रूम.
आपली मुलं दमण वगैरे येतं आणि त्यांका जास्त गरजेचं असता आराम करूचो, म्हणजे कारण तर आपला भविष्य, आणि त्यांका जर आज आपण आराम नाही देऊ तर मग पुढे प्रॉब्लेम येतो. देश घडाक हो तर त्यांका आराम देव होयो आणि तेवढीच त्यांका आरामाची गरज असा. आणि महत्वाचं म्हणजे काय हा, की हो बेड बॅग अशासाठी केलेलो असा की लहान मुलं वगैरे काहीतरी लिहितात वगैरे आणि त्या दिशा नंतर खराब दिसतात. आम्ही बेड बॅग त्याच्यासाठी तयार केलो आणि एवढा सुंदर असा डिझाईन तयार केलेला असा. आणि याच्याबरोबर आपल्याकडे असं पिलो, मॅट्रेस सुद्धा, मॅट्रेसला पण सस्पेन्शन असा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्या बेड बॅगची डिझाईन तशीच आपल्याकडे व्हरायटी असतात, कलर सुद्धा मिळतील आपल्याकडे, सस्पेन्शन हा फुल.
सस्पेन्शन एकदम भारी वाटता. पडल्या पडल्या तुमका झोप लागा होई. आणि लहान मुलांका झोपेची गरज तर असताच, कारण त्याच्याशिवाय त्यांचा माइंड फ्रेश राहायचा नाही. महत्वाचं म्हणजे खूप मस्त असा. आणि ह्या पण एकदम बघू शकताय, जसं की बोलले ना तुमचं रूम अट्रॅक्टिव्ह करूचा काम करतात. सो बघू शकताय अट्रॅक्टिव्ह वाटता की नाही कमेंट करून तुम्हीच सांगा. आणि कोणाक वाटत नसत मुलांका की आपला घर असावं किंवा आपलं रूम असो हवं. बघू शकताय जवळ बघू शकताय फिनिशिंग बघा. आणि मगाशी आपण बघितलं बेड बॅगची ती डिझाईन पण वेगळी होती आणि लहान मुलांच्या तुलनेत ह्या बघितला तर एकदम भारी वाटता. जवळ लुक दाखवतो तुमका,
नुसतं आपल्या एवढाच नाही तर आपल्याकडे असतात कर्टन सुद्धा. कर्टन मध्ये आपल्याकडे अमेरिकन, त्याच्यानंतर अमे इंडियन पडदे पण मिळतात आपल्याकडे, अमेरिकन प्लेट सुद्धा मिळतात. त्याच्यानंतर ट्रॅक मिळतात ऑफिससाठी पण, आपण हॉटेलचा पण काम घेतो, रेस्टॉरंटचा सुद्धा काम घेतो. आपण फक्त रूमचा किंवा घरांचाच फ्लॅट नाही करू, हे कुडामधलं फ्लॅट असा, ह्या फ्लॅटच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण हॉटेलचा, रेस्टॉरंटचा सुद्धा त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांची ऑर्डर कंप्लीट करतो. ओमकार प्लीज बस ना. तर ही तुमका सस्पेन्शन आवडला काय?
एक नंबर, विषयच नाही.
ओके. आणि आपल्याकडे ह्या हॉटेलचे कर्टन असतात, आता कर्टन लावचे असतात कारण ते आता येतले असतात, तेव्हा आपल्याकडे अमेरिकन प्लेट्स, इंडियन पडदे, त्याच्यानंतर रोलर, ट्रॅक एवढे व्हरायटी असतात, त्याचे अल्बम असतात. कस्टमरांनी आपल्याकडे इल्याच्या नंतर तो फक्त स्वतःचा कलर सांगायचो, आम्ही त्यांना सांगतो की कसा करूचा, काय काय करायचं आता, आणि हा सगळा स्वप्न आपल्याकडे पूर्ण केला जाता. आताकडे आपल्याकडे सोफ्याची व्हरायटी, त्याच्यानंतर बेडची व्हरायटी, बेडबॅगची व्हरायटी, सोफा कम बेड, कुशनचा जा घरात लागता तर सगळ्या सगळी ऑर्डर आपण करतो आणि त्या स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग ओंकार.
एक प्लस पॉईंट असा की स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असा. आणि बऱ्याच जणांका असं वाटत असता का माहिती आहे की या काम इकडे होणार नाही की बाहेरचे कोणतरी येतले आणि त्यांका करूचा लागतला. सो बघू शकता ह्याच एक बेस्ट उदाहरण असा की ते चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करूचो प्रयत्न करतात आपणाक. आणि त्याच आम्ही यांनी यांच्याकडे आपण व्हिजिट केलं आज आणि बाकी तुम्ही स्वतःच बघितलात आणि कोणाक वाटायचं नाही की असा आपल्या घरात हव्या.
या पाण्यात वगैरे सगळं पुसू शकतो. आता लहान मुलं आता पाण्यात वगैरे पुसतात, पेन वगैरे लिहितात ते का, तर त्यांची रिक्वायरमेंट होती की आमची दोन बच्चू आहेत म्हणून, पण त्यांना सरप्राईज देण्यासाठी ही त्यांना व्हर्टिकल डिझाईन काढलंय मी. आणि लहान मुलं असतात ती, त्यामुळे पेनान वगैरे लिहितली, पण आपल्या घाबरायची काही गरज नाही. ती सुद्धा आपण त्याची काळजी घेऊन, ही तुमची काळजी घेऊन सुद्धा आपण त्याच्यावरती अभ्यास करून आपण त्या लेदर मागवलेला. आपल्याकडे सगळा मटेरियल दिल्लीचा येतात आणि तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे सगळं आपण काम करतो. त्या मापात होता. आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती, आपण ज्यावेळी तयार करून घेतो ना त्यावेळी आपल्या मापात आपल्या हव्या त्या कलरमध्ये हव्या त्या डिझाईनमध्ये तयार करूक मिळता. ह्यो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमका सगळ्या बघून करूक मिळता.
सो मंडळी, जस्ट आपला शूट चालूच होता की आपला ब्लॉग असा आणि आपण दाखवतो तुमका. आणि इकडे ज्या साईडवर आपण आता व्हिजिट देऊ गेलेले असो, सो आवाज म्हणजे आपण बोलत होतो, जोरदार आवाज येत होतो. तर एक सर असं जे की बघितलं आणि आवाज कशात येतो आणि जस्ट इकडे व्हिजिटसाठी गेले की काय चालला म्हणून. सो त्यांनी पण या बघितले आणि त्यांका आता कसा वाटला तर त्यांच्याचकडनं जाणून घेऊया.
ये
लाईव्ह रिझल्ट तुमका दाखवतो आता.
हे नागेश नेमळेकर, हे आमचे नागेश नेमळेकर. म्हणजे हे
मस्त किरण भारी, म्हणजे किरणनी कुडाळात केलेली प्रगती खरंच अभिमान, कारण किरण लहानपणापासून बघतोय मी आणि आत्ता योगायोगाने या बिल्डिंगमध्ये शेजारच्या मित्राकडे गेलेलं आवाज ऐकला, मग किरणचा आवाज येतो, म्हणजे किरण एवढा उत्तुंग भरारी कधी घेतो आणि आज मला कळलं की किरण सगळं एवढा कुडाळमध्ये मोठा प्रोजेक्ट उभा केला ना. मग किरणचो ना आत्ता ह्यो रूम बघितलं, कन्सेप्ट आवडलो. कारण काय माहिती आहे, आता माझाही घर आहे, माका आता ती डोक्यात कल्पना, किरणाक आता माझाही काम सांगतलंय. कारण काय की आम्ही जेव्हा दिवसभर कामासून दमान भागात येतो ना तेव्हा बेडरूम आमचो एकत्रच सगळं मुलांचे. मग ती मुलांका काय हा, तर उज्ज्वल भवितव्य नको आता म्हटलंय मगाशी तर, कारण पुढचो देश घडवणी घडवची जी पिढी आहे ना ती ही मुलं असतात आणि मुलांसाठी जो वेगळो मास्टर बेडरूम काढला ना किंवा चिल्ड्रन बेडरूम काढला, कन्सेप्ट खरंच मस्त असा की मुलांसाठी आजच्या काळात झोप ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अभ्यासाची प्रणालीच बदललेली आहे आणि अभ्यास एवढं डोक्याला की त्याच्यातून हुशार मुला बाहेर पडण्यासाठी का आराम गरजेचं आहे. आरामासाठी मुलांच्या त्यांनी हो जो काय कन्सेप्ट केलेला खरंच म्हणजे ह्या डिझाईनमध्ये बघा ह्याच कळला, हे आपण ओल्या फडक्यान पुसाक शकतो, मुलांनी काय पेना बिना ओढली काय केलं त्या रूमात बघलंय मगाशी हॉलमध्ये पण बघितलंय की एवढ्या कमी जागेत मग वाटतं दहा बाहेरचा हॉल दहा बाय दहा बाय बारा दहा बाय बाराचा हॉल बघताना एका ह्याच्यात असं मोठ्या अलिशान काय म्हणतो बंगल्यात गेल्यासारखे वाटतं.
दहा बाय बारा, दहा बाय बारा. ये ये ये
म्हणजे फ्लॅटला सुद्धा त्यांनी ना इकडे बघितलं तर फ्लॅटला सुद्धा त्यांनी अगदी ह्याचो बंगल्याचो लोक दिला ना. त्याचा म्हाका ताही एक आवडलं की तो सहा इंचाचो कोनो तेका अड अडसळ होतो, मग ती जागा फुकट गेली असती, पण त्या जागेत जो त्यांनी खाच मारला ह्यो जो जागेत काय तो खाच मारून दाखवलंस ना खरंच ह्याच्यामुळे ना ही जागा वाचली, नाहीतर ह्यो सोफा इतको पुढे येऊन पाठी गॅप रवली असती. पण किरण खराच तुका भेटलंय, योगायोग होतो कुडाळच्या दत्त मंदिर समोर मी इलय योगायोग आणि त्या कॉम्प्लेक्सात बघतोय शेजाऱ्याक भेटतंय का आणि आवाजार इकडे येतंय का, तुका आता माझ्या घरचं काम करू जा, कारण हा कारण माका ह्या सगळा असा होया मी ह्या शोधी होतोय, पण माका वाटलं महाग असता खूप, पण तुझ्याकडसून ऐकल्यावर कळला म्हणजे अं, सोना घेवचा खायचा, चोवीस कॅरेट घेवचा की बावीस कॅरेट घेवचा, अठरा कॅरेट घेवचा, अठरा कॅरेटला सुद्धा माणूस समाधानी असा.
हो नक्की करतो.
ह्या सगळा बघायला लक्षात येणार. आता चोवीस कॅरेट मोठं असता सत्तरच्या बाहेर, पण अठरा कॅरेट सत्तरच्या आतमध्ये, पण सत्तरच्या आतमध्ये सोनाच घातल्याचा फील येता.
बरोबर. हो, आम्ही त्यांच्या बजेटमध्ये तयार करून देतो सगळं.
खरंच किरण, तुझे खूप खूप अं, काय म्हणताय तुका शुभेच्छा तुझ्या बिझनेसला. काय खूप मोठं हो, माझा काम पहिला करून दे.
हो, लवकरात लवकर करून देते.
नाही नाही, चल येऊ.
हो, ये.
तर मंडळी, आता तुम्ही लाईव्ह रिझल्ट तर ऐकलात, कसं वाटला तर आपण कमेंट करून सांगा. जस्ट बघूच्यासाठी इल्लेले आणि बाकी तुम्ही संपूर्ण त्यांच्याकडनंच ऐकलात की कसा त्यांचं सॅटिस्फाईड झाले ते बघितल्यानंतर. आणि असाच असतं की जेव्हा काम चांगलं असताना तर समोरचा व्यक्ती बघून सॅटिस्फाईड होतो आणि त्या सुद्धा बेस्ट प्राईजमध्ये तुमका प्रोव्हाइड करतात. तर ह्योच हेतू होतो पोचवचा की चांगला काम आणि बेस्ट प्राईजमध्ये. तर तुमका आवर्जून सांगते, तुमचा काही पण काम असेल या संदर्भात आपले किरण कुडाळकर असत, एनी टाइम व्हिजिट करा. आणि ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमका सगळा मी परत एकदा प्रोव्हाइड करते. सो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तसेच तुमका जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Omkar palove vlogs. आणि thank you very much for watching.